नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व भावी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी अतिशय आनंदाचा GR आपल्याला या ठिकाणी आदिवासी विकास विभागाकडून मिळालेला आहे. तर या ठिकाणी त्या संदर्भातली संपूर्ण सूचना आणि नक्की पात्रता, कोण पात्र असणार आहे, एकूण कोणत्या वर्गांसाठी किती विद्यार्थी, किती शिक्षक त्या ठिकाणी पात्र आहेत आणि त्या संदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तो मुद्दा जर पाहिला तर आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी त्यांनी तो स्पष्ट मुद्दा दिला आहे. मुद्दा क्रमांक जर 12 पाहिला, इथे आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांद्वारा संचलित अनुदानित आश्रमशाळांमध्ये नवीन होणारी भरती शिक्षण विभागाच्या पवित्र पोर्टलद्वारे करण्यात यावी. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण की होणारी जी भरती असणार आहे आश्रमशाळेची, बरेचशा विद्यार्थ्यांच्या अगदी घराच्या जवळ त्या ठिकाणी आश्रमशाळा आहेत, तालुक्यामध्ये आश्रमशाळा आहेत, गावामध्ये आश्रमशाळा आहेत आणि त्या ठिकाणी होणारी जी भरती ही पवित्र पोर्टलमार्फत जर होत असेल तर नक्कीच महाराष्ट्रातील अभियोग्यताधारकांना याचा फायदा 100% झाल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी आपण पाहूया की नक्की एकूण डिटेलमध्ये माहिती थोडक्यात घेऊया. तर अशा पद्धतीचा हा GR आहे. आपण जर पाहिलं तर प्राथमिक शाळा आपण जर पाहिली तर पहिली ते चौथीसाठीच्या वर्गासाठी किंवा पहिली ते सातवी किंवा आठवी, बऱ्याच ठिकाणी पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग आहेत. आश्रमशाळा पहिली ते आठवीपर्यंतच्या पण आहेत. तर इथं त्यांनी आपल्याला विद्यार्थी संख्येमागे किती शिक्षक असणार आहेत ते पहा. तर पहिली ते पाचवी, पहिली ते चौथी किंवा पहिली ते सातवी किंवा आठवीपर्यंत. तर आपण गट जर पाहिला तर पहिली ते पाचवीसाठी 20 ते 60 विद्यार्थ्यांसाठी 2 शिक्षक त्या ठिकाणी असणार आहेत. देय मंजूर होण्यासाठी किमान विद्यार्थी 20 पाहिजेत. त्यानंतर पुढे सांगितले 76 विद्यार्थी कमीत कमी असतील तर 3 शिक्षक असतील. 106 विद्यार्थी जर असतील कमीत कमी, म्हणजे गट दिले तुम्हाला पहा, 91 ते 120, 61 ते 90, 120 ते 150 दरम्यान शिक्षक कमीत कमी विद्यार्थी तेवढे पाहिजेत, तर तेवढे शिक्षक असणार आहेत. 136 विद्यार्थी कमीत कमी जर असतील तर 5 शिक्षक असणार आहेत, म्हणजे 20 शिक्षकांना साधारणतः 2 शिक्षक असणार आहेत. 166 विद्यार्थ्यांचा गट जर असेल तर 6 शिक्षक असणार आहेत. 196 विद्यार्थी जर असतील तर 7 शिक्षक त्या ठिकाणी असणार आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणावरती शिक्षकांची पदं भरली जाणार आहेत. 231 विद्यार्थी जर असतील तर 8 शिक्षक त्या ठिकाणी आपण भरू शकतो. त्याच पद्धतीने पुढे जर पाहिलं तर 6वी ते 8वीसाठी जर कमीत कमी 10 विद्यार्थी असतील तर 1 शिक्षक असणार आहे. 53 विद्यार्थी जर असतील, म्हणजे गट पुढे गट पाहून घ्या तुम्ही, पण कमीत कमी विद्यार्थी संख्या आपण या ठिकाणी पाहतोय. 53साठी 2 शिक्षक, 88साठी 3 शिक्षक, 20 आपण जर पाहिलं तर 20 विद्यार्थ्यांमागे 2 शिक्षक असतील, 88 विद्यार्थ्यांमागं 3 शिक्षक असतील, 20 विद्यार्थ्यांमागे आपण जर विचार केला तीनही इयत्ता जर असतील तर म्हणजे 6वी 7वी 8वी तीनही इयत्ता असतील तर 20 विद्यार्थ्यांमागे 2 शिक्षक आहेत, 78 विद्यार्थ्यांमागे 3 शिक्षक आहेत, 123 विद्यार्थ्यांमागे 4 शिक्षक आहेत, 158 विद्यार्थ्यांमागे 5 शिक्षक आहे. अशा पद्धतीने दिले पहा तुम्हाला. तर याची सर्व ही पात्रता तुम्हाला दिली. आता GR आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी टाकतोय, त्याच पद्धतीने टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती सर्वांनी पाहून घ्या. डिटेलमध्ये जिथं जिथं आदिवासी विभाग आहे त्यांच्या जाहिराती 100% येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. मुख्याध्यापकांना देखील 150 विद्यार्थी असतील तर एक मुख्याध्यापक असतात. पहिली ते सातवी आठवीसाठी सुद्धा 150 मागं एक त्या ठिकाणी मुख्याध्यापक हवेत. सहावी ते आठवीसाठी 100 विद्यार्थ्यांमागं एक मुख्याध्यापक त्या ठिकाणी असणार आहे. माध्यमिक शाळांमध्ये सुद्धा आपण अशा पद्धतीने पहा विद्यार्थी किती विद्यार्थ्यांमागं किती शिक्षक आहेत व्यवस्थितपणे हे पाहून घ्या, जेणेकरून यावरती तुम्हाला फायदा असा होणार आहे की नक्की त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांमागं किती पदं सध्या उपलब्ध आहेत आणि किती पदं भरली जाण्याची आवश्यकता आहे ते सुद्धा पाहून घ्या तुम्ही. एकूण आपण जर पाहिले तर पात्रता जशी आपल्याला पवित्र पोर्टलवरती जी पात्रता दिली त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, तर तीच पात्रता या पदांसाठी आवश्यक आहे. म्हणजे पहिली ते बारावीसाठी किंवा आठवी ते बारावीसाठी म्हणजे तेवढी पहा इथं पदसंख्या देखील दिलेली आहे. सर्वांनी हा GR व्यवस्थितपणे वाचून घ्या. मंजूर शिक्षक पदं किती असणार आहेत 11वी 12वीसाठी ते पण दिले पहा इथे. कला शाखेला 4 शिक्षक 2+2, वाणिज्य शाखा 4 शिक्षक 2+2, विज्ञान शाखा असेल फक्त तर 5 3+2 असे असणार आहेत आणि कला शाखा संयुक्त असेल तर ते पण दिले त्यांनी. तर हे सर्व तुम्हाला आपल्यासाठी खूप महत्त्वाची गुड न्यूज म्हणावी लागेल, याचा फायदा नक्कीच होईल. यामधला 12वा मुद्दा खूप छान दिलेला आहे गव्हर्नमेंटने, जे आपले प्रवीण गोसाठे कार्यसन अधिकारी महाराष्ट्र शासनाचे आहेत त्यांनी हे पत्र काढलेलं आहे आज, आणि याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व भावी शिक्षकांना होईल. हा 12वा मुद्दा पवित्र पोर्टलद्वारे ही भरती व्हावी, कारण की आत्तापर्यंत पवित्र पोर्टलद्वारे होत नव्हती खरं तर भरती ही. आता ही पवित्र पोर्टलद्वारे जर झाली तर 100% सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना कितीतरी शाळा आहेत आश्रमशाळा त्यामध्ये सुद्धा अध्यापन करण्याची संधी मिळेल आणि हा फायदा सर्वांना होईल. तर सर्व भावी शिक्षकांना ऑल the best. नवीन असाल चॅनेलला तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. महत्त्वाच्या अपडेट्स मी तुमच्यासाठी आणतोय. जेवढ्या जेवढ्या जागा अपलोड होतील त्या सर्व जागा आपल्या चॅनेलमार्फत तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर सर्वांना all the best. Thank you so much.